बातमी जतमधून. जतच्या पूर्व भागात चोरट्यांचा धुमाकूळ. पोलिसांनी गस्त घालून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची होत आहे मागणी. उमदी येथील उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या अमोघसिद्ध किराणा स्टोअर्स फोडून रात्री चोरट्यांनी किराणा दुकानातील माल व कोल्ड्रिंक्स असे साहित्य लंपास केले आहे. त्यामुळे उमदी, हळ्ळी, बालगावसह परिसरामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे. हा भाग कर्नाटक सीमेवर असल्याने कर्नाटकात चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे. त्याचबरोबर विजापूर परिसरात देखील चोरट्यांचा धुमाकूळ सुरू आहे आणि तेच चोरटे आता महाराष्ट्राच्या या सीमेवरील भागात येत आहे. सीमावर्ती भागातील गावांमध्ये नागरिकातून भीतीचे वातावरण आहे. महिनाभरापूर्वी उमदी गावातील मंदिरासह 4-5 घरांचे कुलूप तोडून चोरट्यांनी चोरी केली होती आणि त्यानंतर आता पुन्हा चोरट्यांनी दुकान फोडल्यामुळे आणि यातील साहित्य चोरट्यांनी चोरून नेल्यामुळे आता या ठिकाणी भीतीचे वातावरण या परिसरात पसरले आहे.